सो हाय, हॅलो, नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे आणि शेवटपर्यंत बघा. तुम्हाला दिसत असेल हे असे कारंजसारखं उडत आहे. सो हे ठिबक सिंचन आहे. सो झाडाच्या भोवती ठिबक केलेलं आहे. आधी कसं असायचं म्हणजे आधी एकदम जुन्या काळामध्ये लोकं डोक्यावरून हंडे वगैरे भरून झाडांना पाणी घालायचे. पण जसं युग बदलत चाललं आहे तसं काही ना काहीतरी अशा नवीन पद्धती निघाल्या आहेत. टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली आहे. त्याच्यामुळे जे ज्या कामाला जास्ती काय म्हणतात वेळ लागतो ते असं लगेच काम होऊ शकतं. तर आत्ता तसं नाही राहिलं आहे, आता खूप जग पुढे गेलं आहे. त्याच्यामुळे झाडांना पाणी आपण देऊ शकतो ठिबक सिंचनाद्वारे. तर हे ठिबक केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सो आत्ता उन्हाळा सुरू झाला आहे. सो मे जूनमध्ये बेकार ऊन लागतं आणि झाडांना पाण्याची खूप आवश्यकता असते, त्याच्यामुळे हे ठिबक केलेलं आहे. सो तुम्ही बघू शकता विहीर आहे. सो मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे की कशी प्रोसेस आहे केलेली आहे ही. सो ही विहीर आहे, हे बघा खूप खोल आहे. सो ही विहीर आहे आणि वरती काजूची बाग आहे, इकडे माड वगैरे लावलेले आहेत, त्याच्यामुळे हे बघा हे माडांना पाणी मिळतं आहे. सो मी वरती पण दाखवते. सो इथे पण माड आहे, इथे पण माड लावलेला आहे आणि बघा पाणी उडतं आहे. हे स्प्रिंकल आहे, ह्याच्यातून पाणी येतं आहे. हा पाईप आहे. सो असं सर्कल करून झाडाभोवती केलेलं आहे. सो याला ठिबक सिंचन म्हणतात, सगळ्यांना माहितीही असेल. सो तुमच्याकडे झाडं छोटी, असं काही नाही की मोठ्या झाडांनाच लावलं पाहिजे, छोटी झाडं असतील, तुम्हाला शक्य नसेल पाणी द्यायला तर तुम्ही करू शकता असं. सो हे ठिबक सिंचन आहे. सो जरी तुम्ही अर्धा तास, अर्धा एक तास जरी असंच चालू ठेवलं ना तरी बऱ्यापैकी पाणी मिळतं झाडांना, कारण की जमीन जेवढी ओली राहील तेवढेच झाडाला पाणी मिळतं. म्हणजे हळूहळू हळू त्याच्या मुदापर्यंत पाणी जातं. सो आजूबाजूची जमीन आहे ती ओली झाली पाहिजे. ठिबक सिंचन जर करायचं असेल ना तर सगळ्यात मेन म्हणजे पाण्याचा साठा हवा. म्हणजे तुम्ही टाकी वगैरे भरून ठेवू शकता, त्याचं कनेक्शन करून तुम्ही झाडांना पाणी देऊ शकता. मी तुम्हाला दाखवणार आहे, आम्ही पण तसंच केलेलं आहे. ही आमची विहीर आहे, खूप खोल आहे. सो ही खूप जुनी आहे, खूप म्हणजे तरी आम्ही लहान असतानाच ही खोदली होती. सो ही असेल 22-23 वर्षाची असेल विहीर. सो हे बघा.
सो मी तुम्हाला वरती जाऊन दाखवते. काजूंभोवती पण आम्ही केलेलं आहे ठिबक सिंचन. सो मी ती प्रोसेस तुम्हाला दाखवते की कशी टाकी वगैरे ठेवलेली आहे, कसं कनेक्शन केलेलं आहे आणि झाडांना ठिबक सिंचनाद्वारे पाणी मिळतं आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, काजूभोवती सोडलेलं आहे. हे बघा, हळूहळू पाणी मुदात जातं आहे. सो आजूबाजूला जरी पाणी गेलं तरी झिरपतं पाणी जमिनीत आणि झाडांच्या मुळांना जाऊन मिळतं. हे बघा कसं जातं आहे हळूहळू पाणी. सो हे कनेक्शन दाखवते. सो तुम्हीसुद्धा करू शकता, त्यात काय असं मोठं नाही आहे. सो ही टाकी आहे, याच्यात पाणी स्टोअर करून ठेवलेलं आहे. हा पाईप आहे, हे विहिरीतून जे काय पाणी आहे ते ह्या पाईपमधून येतं आणि यात स्टोअर होतं. आणि हे जे कनेक्शन दिसतं आहे हे कनेक्शन केलेलं आहे आणि खाली कॉक आहे. असं कॉक ऑन करायचा आणि पाणी झाडांना जे ठिबक सिंचनाद्वारे मिळतं. तर ही अशी सगळी सेटिंग केलेली आहे, तुम्ही बघू शकता. या पाईपमधून विहिरीतून पाणी येतं. तिकडे खाली कनेक्शन आहे पाईपाचं आणि यात पाणी स्टोअर होतं आणि यातूनच सगळं पाणी आपल्या बागेला लागतं. सो ठिबक सिंचनाचा चांगला उपयोग आहे, कारण की उन्हाळ्यात खूप पाणी लागतं झाडांना. सो जरी तुम्ही सकाळी चालू करून 1-2 तास जरी ठिबक सिंचन चालू ठेवलं तरी झाडांना बऱ्यापैकी पाणी मिळतं. तुम्हाला मी दाखवते. सो हे बघा, हे कनेक्शन आहे. हा सरळ पाईप गेला आहे. हे बघा, ह्या पाईपमधून पाणी येतं. म्हणजे जेवढे आता खालपर्यंत आहेत ते पाईप, आणि हे ठिबक सिंचनाचे पाईप आहे, यातून पाणी जातं आणि जे सर्कल केलं आहे आपण त्याला जे स्प्रिंकल आहेत त्यातून ते पाणी बाहेर येतं आणि झाडांना मिळतं पाणी. तर ही अशी सेटिंग आहे, बघू शकता तुम्ही. सो अशा पद्धतीने आपल्या झाडांना पाणी मिळतं. ठिबक सिंचन आता ही जी काही प्रोसेस आहे ना किंवा ही जी काही टेक्निक आहे ती आता जुनी झाली आहे, म्हणजे सगळीकडे नाही पाहायला मिळत, कोकणातच जास्ती पाहायला मिळतं. कारण की आता कसं आहे, पाणी असं आपण काढून विहिरीचं प्रत्येक झाडाला घालू शकत नाही आणि आपली झाडं जास्त असल्यामुळे तेवढं आपण करू शकत नाही. त्याच्यामुळे हे ठिबक सिंचन एकदा असं लावलं की झाडांना पाणी मिळतं. जेवढा वेळ आपण पाणी त्यांना देऊ तेवढा वेळ ते पाणी झाडाजवळ असतं.
सो ही एक म्हणजे आपलं जे काम आहे ते हलकं करण्यासाठी. म्हणजे आधी लोकं डोक्यावरून, मी तुम्हाला मगाशी पण बोलली, डोक्यावरून पाणी आणून झाडं शिपलेली आहेत. आजही ज्या आज्या वगैरे असतात त्या आपल्याला सांगतात की आम्ही आधी पाणी आणायचो डोक्यावरून विहिरीतून, आणि त्या विहिरी पण लांब असायच्या, तर ते सगळं करायचे. पण आत्ता लोकं त्या काय म्हणतात त्या ह्याच्यातली नाही आहेत किंवा त्यांची मेंटॅलिटीच ती नाही आहे. त्याच्यामुळे आता टेक्नॉलॉजी पण आले आहेत, त्याच्यामुळे लोकं सगळे टेक्नॉलॉजीकडे वळतात आणि जे काही कमी वेळेत आहे ते म्हणजे ते करतात. सो केलं पण पाहिजे, आपल्यासाठीच आहे सगळं. सो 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 तुम्हीसुद्धा करू शकता झाडांसाठी. आता काही आमच्याकडे अशी लोकं आहेत ज्यांनी झाडं लावली आहेत, पण ती लोकं गावी नाही राहत, मुंबईला राहतात. कारण की कामानिमित्त काही जण असतात मुंबईला किंवा अजून काही असेल, त्यामुळे ती जी झाडं आहेत त्यांना पाणी कोण घालणार असं नसतं. त्याच्यामुळे ते लोकं पण ठिबक सिंचनाचा वापर करून झाडांना पाणी कसं मिळेल याचं बघतात. कारण की चांगली आहे टेक्निक, केली पाहिजे आपण. सो तुम्ही पण करा. सो मेन म्हणजे पाण्याचा साठा हवा, त्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही टाकी अशी भरून वगैरे ठेवून कनेक्शन करू शकता, झाडांना पाणी मिळेल जेणेकरून. सो जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण अशाच एक परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन परत भेटूच. तोपर्यंत बाय बाय.